नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील कमळी मालिका ही 30 जूनपासून रात्री 9 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. राजघराण्यात जन्मलेली कमळी कशी हरवते याचा ट्विस्ट ह्या मालिकेत दाखवण्यात आलेला आहे. कमळी या झी मराठीच्या मालिकेत कोण कोण असणार आहे याची पूर्ण माहिती दिलेली आहे. मालिकेच्या ह्या नव्या प्रोमोमध्ये संपूर्ण स्टार कलाकारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. ही मालिका मुख्यत्वे करून कमळी ही खेड्यातली मुलगी असते आणि तिच्या आयुष्यावरती आधारित आहे. ती एका पार्टीमध्ये कामाला येते आणि चुकून तिची धडक ह्या मालिकेच्या नायकाशी होते. नायकाची भूमिका बिग बॉस मराठी फेम अभिनेता निखिल दामले यांनी बजावलेली आहे. ह्या प्रोमोमध्ये पुढे आपल्याला बघायला मिळतं की पार्टीत अनिका म्हणजेच अभिनेत्री केतकी कुलकर्णी ही तिचा अपमान करते. कमळीच्या ह्या पार्टीमध्ये इतका अपमान होऊनसुद्धा ती समजूतदारपणे आणि मोठेपणा ती दाखवते आणि हे पाहून मालिकेची आजी भारावून जाते. तर मालिकेत इला भाटे हे मालिकेत आजीची भूमिका साकारत आहेत. दरम्यान कमळी मालिकेत कमळी ही त्यांची नात असते. ती एका राजघराण्यामध्ये जन्मलेली असते, पण ती कशी हरवते याचा ट्विस्ट ह्या मालिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर आपण ह्या चॅनलला बघून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.